नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मस्त झणझणीत चमचमीत अशी बटाट्याची आमटी किंवा बटाट्याची भन्नाट लागते आणि त्यासोबत तुम्ही काहीही खाऊ शकता, भाकरी, चपाती, भात कशा बरोबर सुद्धा ही जी आमटी आहे किंवा बटाट्याची रस्सा भाजी आहे ती अगदी भन्नाट लागते, अगदी पुरीसोबत सुद्धा छान लागते. तर आता आपण इथे एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणामध्ये इथे मी पाववाटी सुकं खोबरं, नंतर 1 इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, मुठभर कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बारीक मस्त वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मस्त असं बारीक वाटून घेऊया मिक्सरमधनं. आता वाटण तर वाटून झालंय आणि जे 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, हे उकडलेले बटाटे आपल्याला स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक पेस्ट नाही बनवायची, तर फक्त ओबडधोबड आपल्याला हे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे स्मॅश करून घेतले का भाजीला तर घट्टपणा येतो, शिवाय बटाट्याच्या प्रत्येक म्हणजे फोडीमध्ये रस्सा उतरतो आणि मस्त अशी आपली जी बटाट्याची रस्सा भाजी आहे ती अतिशय मस्त तयार होते. आता इथे कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल घातलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली का त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त गोल्डन रंगाला येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर तो तेलावर म्हणजे वरती तरंगतो रस्स्यावर. त्यामुळे कांदा जेव्हा आपण कापून घालतो तेव्हा कांदा चांगला परतवून घ्यायचा तेलामध्ये गोल्डन होईपर्यंत. घेतला ना थोडासा का त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. तर आपण कोणतीही रस्सा भाजी असो किंवा सुक्या भाज्या असो, कडधान्य असो, त्यामध्ये थोडीसं हिंग घालतो, जेणेकरून ते आपल्याला पचायला ती भाजी असते ती हलकी होते आणि हिंगाने अन्नसुद्धा लवकर पचल्या जातं. त्यामुळे आपण इथे हिंगाचा वापर करतो. आणि वरणाला वगैरे हिंगाची जर फोडणी घातली तर वरण अतिशय चवदार होतं, त्यामुळे आपण गोष्टीमध्ये वापरतोच. तर आता हिंग घालून झाले, कांदासुद्धा छान परतवून झाला आहे. आता आपल्याला यामध्ये वाटण घालायचं आहे. तर वाटण चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटण आता आपण इथे तेलावर घातलेलं आहे आणि मस्त त्याला तेल सुटेपर्यंत, तेल बाजूला येईपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं आहे.
तर आपण हा जो मसाला आहे हा मिनटं 2 मिनटं आपण चांगला परतवून घ्यायचा आहे. राहिलेला सगळा मसाला आपण ह्या कढईमध्ये घालून घेतोय. आपल्याला काही वेस्टेज घालवायचं नाही आहे. आणि जो मसाला आपल्या मिक्सरच्या भांड्याला लागलेला आहे तर त्याच्यातसुद्धा थोडंसं पाणी टाकून आपण ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त असा मसाला चांगला परतवून घ्यायचा, त्याचा रंग बदलला पाहिजे, कच्चेपणा दूर झाला पाहिजे. जर वाटण कच्चं राहिलं ना तर मग आपल्या जी भाजी आहे ना त्याची चव थोडीशी बदलू शकते. त्यामुळे जितकं छान आपल्याला मसाला भाजून घेता येईल तितका भाजून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला दिसतच असेल की मसाला अगदी छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण इथे कांदा लसूण मसाला आणि 2 चमचे आपण जे आपला घरगुती मसाला वापरतो तो मसाला घालायचा आहे. आणि सगळं छान असं तेल सुटेपर्यंत आणि मस्त असं त्याचा वास यायला पाहिजे, सुगंध आला पाहिजे मसाल्याचा, इतकं छान परतवून घ्यायचं आहे. मसाला चांगला 2 मिनटं, 1-2 मिनटं परतवून घेतला का त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे उकडून स्मॅश केलेला बटाटा. तर आता आपला मसाला चांगला परतवून झाला आहे. आता आपल्याला यामध्ये उकडलेला जो बटाटा आपण स्मॅश करून ठेवलेला आहे तो घालायचा आहे. तर आपण मसाल्यामध्येच हा बटाटा घालणार आहोत आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर जेव्हा आपण वाटण वगैरे वाटून घेतो तर बाजूला लगेचच आपल्याला गरम पाणी ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे छान गरम पाणी आपण ह्या मसाल्या भाजीमध्ये वापरायचं आहे. म्हणजे आपल्या जे भाजी आहे तिची चव छान दुपटीने वाढते आणि गरम पाणी घातलं का भाजी लवकर शिजते सुद्धा. तर आता मसाला चांगला परतवून झाला आहे, पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि हे उकळतं पाणी मी या भाजीमध्ये घालणार आहे. भाजीमध्ये उकळतं पाणी घातलं का तरीसुद्धा छान येते भाजीवर आणि भाजीलासुद्धा उकळ पटकन येते. आता मस्त असं भाजीला लगेचच उकळ येणार आहे, कारण आपण पाणी घालताना छान असं गरम पाणी घातलेलं आहे. आता भाजीला पटकन अशी उकळ येईल. आता गॅस मोठा केला आहे आणि भाजीला पण उकळ आली का लगेच आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं फक्त किंवा एक 5 मिनटं आपल्याला चांगली ही भाजी उकळवून घ्यायची आहे. मीठ घातलेलं आहे आपण. नंतर आपण इथं मूठभर कोथिंबीर घालणार आहोत. तर मस्त असं परतवून घेऊया, मस्त ढवळून घ्यायचं आहे मीठ.
हे बघा, आता भाजीला उकळ आलेली आहे. आता आपण या भाजीमध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 3-4 मिनटं आपण ही भाजी चांगली शिजवून घ्यायची, कारण आपण बटाटा तर उकडलेला वापरलेला आहे, पाणीसुद्धा उकळतं घातलेलं आहे, त्यामुळे ही भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये जर बटाटा उकडलेला असेल तर 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा अगदी पुरीसोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता. ते बघा, भाजीला मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आहे. आता आपण ही आपल्या सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे आपल्याला. मस्त अशी उकळी आलेली आहे बघा आणि मस्त किती छान आपली रस्सा धरलेला आहे व्यवस्थित असा, खूप जास्त पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही, अशा पद्धतीची ही आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. आणि आता आपण ही एका आणि त्या भात, भाकरी, चपाती काहीही सर्व करू शकता. हे बघा, किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला. तर आपली ही बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आता पुढचे 8 दिवस परीक्षा संपेपर्यंत क्लासला दांड्या नाही, घरात सारखा मोबाईल घ्यायचा नाही, अभ्यास करायचा.
आई, काय काय करायला भेटत नाही तर मोबाईलच तर बघणार ना.
हो, मान्य आहे. करायला काय?